काळाच्या ओघात राहून जाणारे आपले काही क्षण हेच आहे. तर माझ्या आठवणीतले हे मुरमुऱ्यांचे लाडू, तर मी लहान असताना खूप छान माझी आई बनवायची मुरमुऱ्यांचे लाडू. तर ती माझ्याकडे आली होती, तर म्हटलं आई तू आज नक्की माझ्या मुलांसाठी हे मुरमुऱ्यांचे लाडू बनवून दे. तर तिची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जयास पॉकेट रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघूया रेसिपीसाठी काय लागणार आहे. तर गूळ घेतलेला आहे, गूळ आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर गूळ मी अर्धा किलो इथं चिरणार आहे. चिरायचं या कारणामुळे की आपण जेव्हा याला कढईमध्ये टाकून पातळ करणार आहोत तेव्हा हे पटकन पातळ होतं, यासाठी आपल्याला हा किसून घ्यायचा आहे किंवा चिरून घ्यायचा आहे. तर आता कढई ठेवून गॅस चालू करायचा आहे. त्यामध्ये एक पाव गूळ टाकायचा आहे आणि अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी घालायचं आहे, जेणेकरून गूळ हा पातळ होईल आणि गुळाचा पाक होण्यास मदत होईल. तर आता गुळाचं पाणी होऊन छान शिजायला लागलेलं आहे. तर हे आपल्याला मीडियम फ्लेमवरती पाणी शिजू द्यायचं आहे, जेणेकरून पाक व्हायला मदत होईल. आणि कंटिन्युअस आपल्याला झारा सराटा हा कढईमध्ये गुळाच्या पाकात कंटिन्युअस हलवायचा आहे, जेणेकरून हा खाली लागणार नाही. आणि आपण हा पाच मिनिटातच हा गुळाचा पाक अगदी रेडी करू शकतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गुळाचा हा पाक अगदी शिजत आहे छान, त्याचा फेसही दाटसर होत आहे आणि हा अजूनही दाटसर होत जातो. कंटिन्युअस आपल्याला गॅस हा लोमध्ये ठेवायचा आहे आणि झारा कंटिन्युअस हलवत राहायचा आहे. आता तुम्ही बघू शकता गुळाचा पाक अगदी दाटसर झालेला आहे आणि फसफसत आहे आणि यामधून बारीक असा धूरसुद्धा निघत आहे. तो व्हिडिओमध्ये अगदी कमी प्रमाणात कॅप्चर झालेला आहे. तुम्ही जर बारीक लक्ष दिलं तर तुम्हाला ते दिसेल. तर या ठिकाणी आई म्हणत होती धूर झाला तरच आपला पाक रेडी होतो आणि जर धूर कमी प्रमाणात असला तरी आपण पाक अगदी रेडी होतो.
गॅस बंद करायचा नाही.
आणि आधी जर तुम्ही टाकला धुराच्या आधी तर लाडू हे बांधले जात नाही. तर ही लक्षात ठेवा, तुम्ही जर पाक बनवायच्या वेळेस अगदी शेवटी गॅस लो ठेवायचा आहे आणि धूर निघू द्यायचा आहे थोडा, तेव्हाच लगेच आपल्याला गॅस बंद करून आपल्याला मुरमुरे त्यामध्ये घालायचे आहे. तुम्ही आईची माझ्या प्रोसेस बघू शकता की ती लगेचच मुरमुरे यामध्ये घालत आहे. आणि प्रमाण म्हणजे आमच्या अंदाजे आहे, अंदाजे इथे एक छोटी घेमेली भरून मुरमुरे टाकलेले आहे यामध्ये. आणि पटपट आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहे. तर हाताला थोडं पाणी लावायचं आहे जेणेकरून चटका बसू नये म्हणून. आणि पटापट आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहे. आणि बांधताना कधीही कमी प्रमाणामध्ये आपण हे भिजवायचं आहे जेणेकरून लाडू हे पटपट बांधले जातील. हे गार झाल्यानंतर आपल्याला लाडू बांधता येत नाही. तर आपले झटपट असे लाडू बांधून झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता आईने अगदी सुंदर असे गोल गोल आणि कुरकुरीत असे लाडू बनवलेले आहे मुरमुऱ्यांचे, अगदी पौष्टिक आणि छान, मुलांनाही खूप आवडतात.
मोबाईलमध्ये पाय मम्मी.
तर आजकालची मुलं हे खात नाहीत किंवा विसरत चालले आहे, आपली चुकी आहे, आपण ते बनवून द्यायला पाहिजे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा दिलेला आहे, त्यालासुद्धा प्रेस करा. असेच छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करा.